नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज मंत्रिमंडळामध्ये महत्त्वाचे असे 6 निर्णय घेण्यात आलेले आहेत. धडाकेबाज असे निर्णय काय आहेत, याचा फायदा कोणाला होणार आहे, सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. सगळ्यात पहिला निर्णय आहे तो इथे पाहू शकता तुम्ही, नाशिक जिल्ह्यातील अंबडमध्ये MIDCसाठी 16 हेक्टर शासकीय जमीन जी आहे ती इथे सांगण्यात आलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता, नाशिक जिल्ह्यातील मऊ अंबड येथे MIDCला विस्तारित करण्यासाठी 16 हेक्टर शासकीय जमीन विनामूल्य दरात उपलब्ध करून देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत झालेला आहे. या जमिनीची किंमत 24,02,40,000 असून ती विनामूल्य MIDCला हस्तांतरित करण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा असा मंत्रिमंडळ निर्णय, ज्यामध्ये दिव्यांग कर्मचाऱ्यांना 2016पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू. राज्य शासनातील दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी 30 जून 2016पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. गट ड ते गट अ च्या पदांमध्ये पदोन्नतीमध्ये 4% आरक्षण 30 जानेवारी 2016पासून लागू. याचा लाभ काल्पनिक पद्धतीने गट अ च्या निम्न स्तरावरील मिळणार आहे. 30 जून 2016पासून ज्या दिनांकाला दिव्यांग अधिकारी किंवा कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र ठरेल त्या दिनांकापासून त्यांना काल्पनिकरित्या आरक्षणाचा लाभ देण्यात येणार आहे. पदोन्नतीच्या प्रत्यक्ष आर्थिक लाभ त्यांना प्रत्यक्षात पदभार स्वीकारण्याच्या तारखेपासून लागू करण्यात येणार आहे. त्यानंतर आपण पुढचा निर्णय पाहूया. राजे यशवंतराव होळकर महाशेष योजना पुढे सुरू ठेवणार. राज्यातील मेंढपाळांसाठी असलेली राजे यशवंतराव होळकर महाशेष योजना पुढे सुरू ठेवण्यास मंत्रिमंडळाची मान्यता मिळालेली आहे. मेंढपाळ लाभार्थ्यांना रक्कम थेट खात्यात जमा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यातील धनगर समाजातील मागासलेपण दूर करण्याच्या उद्देशाने 2017पासून ही योजना सुरू केली आहे. महामंडळाकडे या वर्षासाठी असलेल्या 29 कोटी 55 लाख इतका निधी चालू वित्तीय वर्षात खर्च करण्यास आणि त्यानंतर ही योजना दरवर्षी अर्थसंकल्पातील तरतुदीनुसार पुढे चालू ठेवण्यास येणार आहे. पशुधन खरेदीच्या बाबतीत 75% अनुदानाची रक्कम 7 दिवसात थेट लाभ हस्तांतरण प्रक्रियेतून म्हणजेच DBT मार्फत लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे.
चारा, बियाणे व बहुवार्षिक गवत प्रजातीचे ठोंबे व बियाणे यासाठीचे अनुदान वगळता उर्वरित सर्व लाभ DBTच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यानंतर मंत्रिमंडळातील पुढचा निर्णय, शेती पिकांचे नुकसान ठरविण्यासाठी अद्ययावत प्रणाली विकसित करणार. शेती पिकांचे नुकसान ठरविण्यासाठी लवकरात लवकर अद्ययावत प्रणाली विकसित करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. या अद्ययावत प्रणालीमुळे नुकसान भरपाई अधिक पारदर्शकतेने व अचूकपणे देता येईल. ही प्रणाली सुरू होईपर्यंत प्रचलित पद्धतीने नुकसान भरपाईची मदत देण्यात येणार आहे. आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तकांना सानुग्रह अनुदान, अपघाती मृत्यूसाठी 10 लाख, अपंगत्वासाठी 5 लाख रुपये. आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तकांना सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय, तसेच अपघाती मृत्यू झाल्यास 10 लाख आणि अपंगत्वासाठी 5 लाख रुपये असे अनुदान देण्यात येणार आहे. यासाठी प्रतिवर्षी अंदाजे 1 कोटी 5 लाख रुपये इतक्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. 1 एप्रिल 2024पासून हा निर्णय लागू करण्यात येणार आहे. सध्या 75,578 आशा स्वयंसेविका आणि 3,622 गटप्रवर्तक कार्यरत आहेत. त्यानंतर आपण पुढचा निर्णय पाहूया. बृहमुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यांसाठी 51 सदनिका. बृहमुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यांसाठी 51 सदनिका भाडेतत्वावर उपलब्ध करण्यास मंत्रिमंडळाची मान्यता मिळालेली आहे. माझगाव येथील परिजात इमारतीत 16, केदार इमारतीत 3 अशा 19 न्यायिक अधिकाऱ्यांना आणि नव्याने निर्माण झालेल्या पदांच्या अनुषंगाने 32 अशा 51 सदनिका ऑक्टोबर 2024 ते ऑक्टोबर 2027 या 3 वर्षाच्या कालावधीसाठी भाडेतत्वावर घेण्यात येणार आहेत. 51 सदनिकेसाठी एका वर्षाच्या 7,38,40,000 इतक्या भाडे खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. तर महत्त्वाचे असे शासन निर्णय, धडाकेबाज असे शासन निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आलेले आहेत. हे सर्व निर्णय आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.